नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 34 मधून शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार आहेत सौ बेबीताई रामदास जेजूरकर. लघु उद्योगाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभ्या असणाऱ्या बेबीताई आज याच पद्धतीने अनेक महिलांना पायावर उभे राहण्याचे बळ देत आहेत. नगरसेविका म्हणून संधी मिळाल्यास लघु उद्योगांच्या मार्फत अनेक निराधार परित्यक्त्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याकरता त्या बळ देतील असे वचन देत आहेत. सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, आज आपल्या प्रभागात डासांचा प्रादुर्भाव, अनियमित पाणी पुरवठा, जागोजागी साचलेला कचरा, त्यामुळे पसरणारी दुर्गंधी आणि रोगराई, लहान मुलांना खेळण्यासाठी चांगल्या उद्यानांची वानवा, वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, महिलांची सुरक्षा, खेळाच्या मैदानांचा अभाव यासारख्या अनेक समस्या भेडसावत आहेत. या समस्यांसाठी अनेक तक्रारी करून सुद्धा आपल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या तोंडाला पाणी पुसण्याचेच काम केले आहे. जनसामान्यांचे प्रश्न हिरिरीने सोडविणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून बेबीताई जेजूरकर या समस्या सोडवण्यासाठी एक सक्षम पर्याय म्हणून आपल्या समोर उभे आहेत. आपण संधी दिल्यास आपल्या समस्या सोडविण्यासाठी त्या 24 तास तत्पर असतील असे त्या वचन देत आहेत. आपल्या प्रभागामध्ये विकास गंगा आणण्याची क्षमता केवळ बेबीताई रामदास जेजूरकर यांच्यातच आहे.
मी शेतकरी कामगार पक्षातून उभी आहे. शेतकरी कामगार पक्ष यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मी लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी या वार्डमधून उभी आहे. इथून मागे जे नगरसेवक झाले त्यांनी ह्या वार्डमध्ये डोकूनही बघितलं नाही आहे आणि मला असे वाटते की मी माझ्या भागातल्या समस्या सोडू शकते. पाण्याचा प्रश्न आहे, मार्केटचा प्रश्न आहे, मुलांना खेळण्यासाठी गार्डन नाही आहे, कचरा टाकायला जागा नाही आहे, कचरकुंड्या नाही आहेत, वयोवृद्धांसाठी बसायला जागा नाही, वाचनालय नाही आहे. आत्तापर्यंत जे नगरसेवक निवडून गेले त्यांनी हे काहीच केलेलं नाही आहे. 5 वर्ष त्यांनी डोकूनही बघितलं नाही आहे. या सर्व समस्या सोडवण्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. माझी निशाणी बॅट आहे आणि त्या निशाणीसमोर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा अशी मी विनंती करते.
शेतकरी कामगार पक्षाचे माननीय आमदार विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विवेक, विश्वास आणि विकास या त्रिसूत्रीच्या माध्यमातून परिवर्तन घडवायचे असेल तर येणाऱ्या 22 एप्रिल रोजी येणाऱ्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाच्या प्रभाग क्रमांक 34च्या उमेदवार सौ बेबीताई रामदास जेजूरकर यांची निशाणी बॅट समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.